नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूबवाला चॅनलमध्ये पू अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत तुम्ही इथं बघू शकता हे आपलं देवी वर्क आता ह्या कंप्लीट पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आपला जो बॅक नेक आहे हा पूर्ण आपला कंप्लीट झालेला आहे. इथं मी हे मा डिझाईन मी जी केलेली आहे अशीच तुम्हाला जर का तो करायची असेल तर तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा अशी छानशी डिझाईन करू शकता. ठीक आहे, तर आता या चार ते पाच क्लासमध्ये आपण पूर्ण हे देवी वर्क स्टार्ट टू एंड कटिंगपासून, पेपर कटिंगपासून, मार्किंगपासून पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असंच हे वर्क कंप्लीट करून घ्या. अजून जर कुणाचं झालं नसेल तर हे आपण जे व्हिडिओ अप डाउ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ बघून तुम्ही हे पूर्ण व वर्क जे आहे देवी वर्क हे तुम्ही घर बसल्या अगदी फ्रीमध्ये आणि फर्स्ट टाईममध्ये अटेम्प्टमध्येच तुम्ही सुंदर असं देवी वर्क बनवू शकता. ठीक आहे, तर आता हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आज आपण स्लीव्ज कशी करायची ह्याचं कटिंग बघणार आहोत. इथं पण आपण कटिंगपासून पूर्ण वर्क ब्लाऊज स्लीव्ज वर्क कसं करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप सगळे याचे पण व्हिडिओ करणार आहे. इथे बघू शकता, इथे मी स्केल घेतलेली आहे, मार्कर घेतलेला आहे, पेपर आपण इथं पेपर कटिंग करणार आहोत. आता तुमची बाही, तर प्रत्येकाची बाहीचा माप किती आहे त्या हिशोब त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं माप बाहीचं माप घेऊ शकता. आता माझ्या इथं तयार बाहीचं माप आहे साडेनऊ. तर आता ही आपली अस्तरची बाही आहे. ज्यावेळेस अस्तरची बाही असते त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये एक इंच ॲड करतो. आणि जर का तुमची विदाऊट अस्तरची बाही असेल टू बाय टूचं तेव्हा मात्र तुम्ही त्याच्यामध्ये दीड इंच तुम्ही मार ॲड करावं लागतं. तर माझी साडेनऊ तयार आहे. इथे मी तुम्ही काही जण पाऊण घेतात, काही जण एक घेतात, काही जण अर्धा घेतात. मी इथं एक एक याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर माझं साडेनऊ मार्किंग आहे तयार आहे. तर इथं मी तयार माझं जे मार्किंग आहे तिथं मी साडे दहा घेणार आहे, म्हणजे मी एक इंच याच्यामध्ये एक एक्स्ट्रा ॲड करणार आहे. ठीक आहे, तर इथं आपण साडे दहा घेतला आहे. आता ब्लाऊजचं जे माप टाकायचं हे आपण छातीच्या मापानुसार टाकायचं असतं. ठीक आहे, तर इथं आपलं ब्लाऊज ज चेस्टचा मेजरमेंट आहे हे छत्तीस आहे. छत्तीसचा चौथा भाग इथं नऊ, त्या त्यानंतर आपण त्याचं मार्जिन घेतणार घेणार आहे. पण आता इथं मेजरमेंट कसं टाकायचं, तर तुमचा जो चेस्टचा जो मेजरमेंट असतो म्हणजे त्याचा जो चौथा भाग आहे त्याच्या आता इथं नऊ आहे. ठीक आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ, त्याच्यामधून आपण अर्धा इंच मायनस करायचा, तो किती आला मग तुमचा साडेआठ. तर इथं मी किती घेणार साडेआठ. ठीक आहे, तर असं आपण आता हा पूर्ण एक बॉक्स तयार करून घेऊयात.
तुमचे जे चेस्टचं मे माप आहे त्याचा चौथा भाग करून त्याच्यातून अर्धा इंच मा मायनस करून मग त्याचं तुम्ही मार्क हे करायचं, माप टाकायचं. इथं किती होतं आपलं साडेआठ. ठीक आहे, हे साडेआठ आहे. त्यानंतर ना इथं जो डाऊन घेणार आहे आपण हा तुम्ही तीनचा किंवा साडेतीनचा इथं घेऊ शकता. ठीक आहे, तर इथं इथं मी हा साडेतीनला डाऊन करणार आहे. त्यानंतर ना काय करायचं, त्यानंतर ना इथून तुम्ही दीड इंच आतमध्ये मार्किंग करून घ्यायचं आणि ती लाईन अशी जोडून घ्यायची. आता इथून जिथून तुम्ही इथं मापवरती टाकलेलं आहे तयार माप, तिथून इथपर्यंत तिरकी लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे ही तिरकी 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 लाईन आपण मारून घेतलेली आहे. आता इथून याचा मध्य काढायचा. इथून हे एक इंचावरती इथं मार्क करायचा. आता हा जो मध्य आला आहे त्या मध्याचा परत एक मध्य काढायचा. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि या साईडून वरती अर्धा इंच आणि हा जो मध्य आलेला आहे इथून खाली असा अर्धा इंच. ठीक आहे, आता इथून बघायचं, हे असा सर पूर्ण इथं आहे तसंच घ्यायचं आणि इथून त्याला असा शेप द्यायचा. तर हा बघा, हा असा त्याला हा जो आपण मध्य काढला होता इथून त्याला असा शेप द्यायचा आणि त्यानंतर ना सेम इथूनच परत दुसरा जो आहे तो इथपर्यंत सेम घ्यायचा.
इथून जो आपण अर्धावरती डाऊन केला होता तिथून हा असं याला जॉईन करून घ्यायचा. बघा, ठीक आहे. तर हा अशा प्रकारे शेप मा करून घ्यायचा. हा अशा प्रकारे इथून तुम्हाला अजून थोडंसं कमी कर करून घ्यायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. आता तुमचं जे इथलं दंडाचं दंडाचं जे माप आहे ते इथं आता मा त्या इथं माझ्या ब्लाऊजचं आहे ते साडेपाच आहे आणि त्याच्यामध्ये मी जसं की आपण मार्जिन ॲड केलेलं होतं तसं दीड ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे. ठीक आहे, साडेपाच आपलं तयार आहे, साडेसहा आणि सात हे आपण दीड इथं घेतलेलं आहे. तुम्ही दो दीड दोन तुम्हाला हवं तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. ठीक आहे, आता हे तो हे जे दोन पॉईंट आहे हे आपण जोडून घेणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे जोडून घेणार आहोत. आता हे जे आपण हे केलेलं आहे, मार्क केलेलं आहे, त्याचं आपण कट कटिंग करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित बाही कट केली तर तुमची बाही अजिबात चुकणार नाही आणि बाही कमीही पडणार नाही. ठीक आहे, आणि हा जो वरचा भाग आहे हा सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता अशा प्रकारे. बघा, एकदम अशा प्रकारे तुम्ही जसं मी सांगितलेलं आहे अशा प्रकारे तुम्ही मार्किंग टाकलं तर तुमची सुंदर अशी बाही तयार होईल. बघा, तर आता ह्या बाही बाही आपण ब्लाऊजवरती मार्किंग करून आपण त्याच्यावरती डिझाईन कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आत्ता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.